तुम्हाला जर नवीन यूट्यूब चॅनेल चालू करायचं असेल ना, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या काय काय सेटिंग लागतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सुरुवातीला तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये यायचं. जो पहिला म्हणजे जर तुम्ही दुसरा चॅनेल चालू करत असाल तर सांगते, किंवा नवीन चॅनेल असेल तर सुरुवातीला काय करायचं, इथं स्विच अकाउंट असतं त्यावर क्लिक करायचं. यामधील जे ईमेल I D आहेत त्यामधल्या ईमेल I डीवर तुम्ही ज्या ईमेल I डीवर चॅनेल खोलला आहे ते चालू करायचं. आता काय झालं सांगते तुम्हाला, मी चॅनेल चालू केला पण त्याचं व्यवस्थित एडिटिंग करताना शूट केलेलं, पण मोबाईलची गॅलरी फुल झाल्यामुळे ते काही व्यवस्थित म्हणजे सेव्ह झालं नाही. त्यामुळं मी जे शूट केले ना ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा हे चॅनेलचं इथं पेन्सिलचं आयकॉन आहे ना त्याच्यावर क्लिक करायचं, कारण आपल्याला चॅनेलच्या महत्त्वाच्या सेटिंग करायच्या आहेत. तर हे बघा असा पेज येईल. इथं जे कॅमेराचं सारखं सिम्बॉल दिसतंय ना त्यावर क्लिक करायचं. तिथं तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनेलचा बॅनर लावू शकता. आणि या सेटिंग खरंच महत्त्वाच्या असतात, हे करणं खूप गरजेचं असतं. त्यावेळेलाच आपले व्हिडिओ किंवा चॅनेल पुढे जात असतो. नंतर दुसरा एक कॅमेरासारखा सिम्बॉल आहे त्याच्यावरसुद्धा क्लिक करा. तुमचा गॅलरीतला जो तुम्हाला आवडेल तो फोटो तिथे ठेवा. यानंतर येतं ते चॅनेलचं नाव. तुम्हाला तुमचा चॅनेल ज्या कॅ म्हणजे ज्याच्या संदर्भात बनवायचा आहे त्या संदर्भात चॅनेलला नाव द्या. आता मी मोटिवेशनलवर चॅनेल बनवलेला आहे त्यामुळं मी मोटिवेशनल विथ तेजू असं टाकलेलं आहे. तुम बऱ्याच ताईंनी चॅनेलची नावं व्यवस्थित टाकलेली नाही. हे बघा, चॅनेलचं नाव आपलं प्रॉपरच पाहिजे, कारण त्यामुळेच आपलं यू यूट्यूबवर एक वेगळं इम्प्रेशन पडत असतं. त्यामुळं आजच सगळ्यांनी तुमची नावं चेक करा. पहिलं अक्षर कॅपिटल येऊ द्या, असं व्यवस्थित प्रॉपर टाका नाव. आणि असं काही नाही एकदा नाव टाकलं तर चेंज करता येत नाही, चेंज करता येतं. यानंतर हँडल, हा हँडल टाकल्यानंतर तुमचा चॅनेल लगेच सर्चिंगमध्ये येतो. तुम्हाला जर चॅनेल सर्च करायचं असेल, नुकताच चॅनेल खोललं असेल तर तुम्ही सर्चिंगमध्ये हा हँडल टाकायचा, लगेच तुम्हाला तुमचा चॅनेल मिळून जाईल. तर माझा हा आलेला आहे. आणि हा यूट्यूबमध्ये ना प्रत्येकाला प्रत्येकाचा वेगवेगळा मिळत असतो, सगळ्यांचा सेम नसतो. बऱ्याच जणी हँडलचंच हँडलच चॅनलला नाव देतात, असं करू नका. चॅनेलचं नाव वेगळं ठेवा आणि हँडल वेगळं ठेवा. यानंतर येतो चॅनेलचा यू आर एल, म्हणजे थोडक्यात चॅनेलची लिंक. आपण म्हणतो ना चॅनेलची लिंक कोणती, तर ही ज्यावेळेला कमेंट करतो ना त्यावेळेला तिथे जे नाव दिसतं ना वरती ते हे चॅनेलचा you U R L. यानंतर येतं चॅनेलचा डिस्क्रिप्शन बॉक्स. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचा चॅनेल कशाच्या संदर्भात आहे तो पूर्णपणे व्यवस्थित माहिती लिहायची. बऱ्याच ताईंनी अशी ही माहिती लिहिलेली नाही आहे. हे बघा, आपल्याला यूट्यूबमध्ये यायचं आहे ना तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या सेटिंग आहेत. तुम आता कु आपण कुणाचा तरी व्हिडिओ बघितलेला असतो, त्यांनी लिहिलेल्या नसतात आणि चॅनेल सक्सेस झालेला असतो. आपण प्रोफेशनल यूट्यूबर व्हायचं आहे ना तर या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलबद्दल जे काही सांगायचं आहे ना, बाबा तुमचा चॅनल कशाच्या संदर्भात आहे ते थोडक्यात तिथे लिहायचा प्रयत्न करा. आता बऱ्याच ताई काय करतात, ह्या एवढ्याच सेटिंग करतात आणि चला आता व्हिडिओ टाकायला रिकामं झालो, पण नाही, ह्या फक्त चॅनेलच्या दहा टक्के सेटिंग आहेत. ज्या महत्त्वाच्या खूप इम्पॉर्टंट सेटिंग असतात त्या संदर्भात रोज एक मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण त्या सेटिंगमुळे तुमच्या चॅनेल ग्रो होण्यास खूप मोठी मदत होत असते. त्यामुळे तुम्ही इथून पुढे जो व्हिडिओ येणार आहेत ना प्रत्येक व्हिडिओ बघा. तुम्हाला यूट्यूब चॅनेलच्या संदर्भात जे काही प्रश्न आहेत ते मी सगळे प्रॉपर चॅनेलच नवीन काढलेला आहे आणि त्या चॅनेलतर्फेच तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. बाबा काय काय शंका आहेत त्या, म्हणजे ज्यावेळेला मी या चॅनेलचं वॉच टाईम असू द्या, सबस्क्रायबर कसे वाढले आणि फक्त लाँग व्हिडिओवरच मी काम करणार आहे, शॉर्ट्स नाही आणि लाईव्ह नाही. तरी बघूया आपण हा चॅनेल कसा चालतोय. ज्या ताईंना माझ्यासोबत चॅनेल काढायचा आहे किंवा चॅनेलवर काम करायचं आहे त्यांनी खरंच सुरुवात करा. तुम्हाला कुठे काही अडचणी आल्या तर कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला मदत करेन. सुरुवातीला या महत्त्वाच्या सेटिंग पहिल्यांदा करून घ्या.